मुलांना शाळेला सुट्टी पडली आहे आणि अशा वेळेस मुलांना खूप वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज खायची इच्छा असते. तर आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने नॉनव्हेज रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कोलंबीचे पकोडे म्हणजेच आपण ह्याला भजीसुद्धा म्हणू शकतो, अशी झटकेपट बनणारी ही रेसिपी आहे. चवीला एक नंबर लागते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता कोलंबीची भजी करण्यासाठी मी खास जे साहित्य घेतले ते दाखवणार आहे. अगदी घरगुती साहित्य, जास्त काही आपल्याला लागणार नाही, घरगुती सगळे मसाले आहेत, पण चवीला एक नंबर अशी रेसिपी बनते. आता ही कोलंबी आहे, सर्वप्रथम मी ही सगळी साफ करून घेतली आहे. कोलंबी म्हटलं तर ह्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ दाखवला आहे कोलंबी कशी साफ करायची. ह्याच्यामध्ये धागा असतो तो आपण काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याची वरची सगळी सालं आहेत तीसुद्धा काढून घेतलेली आहेत. कोलंबी खूप मोठी आहे आणि ही जे तुम्हाला दिसते ना अशा हा प्रकार तो सर्व गाबोळी आहे. कोलंबीची भजी बनवण्यासाठी जे मी साहित्य घेतले ते सर्व घरगुती आहे. मिरची पावडर घेतली आहे आपण अर्धा चमचा, धना पावडर घेतले 1 टेबलस्पून, हळद घेतली आहे पाव चमचा, घरगुती मसाला घेतला आहे 1 चमचा, काळी मिरी पावडर घेतली आहे अर्धा चमचा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 छोटा वाटी, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे 2 चमचे, एक अंडा फोडून घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, कोथिंबीर घेतली आहे बारीक अशी कट करून, अर्ध लिंबूचा रस काढून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट आपण बनवली आहे. आणि हे आलं लसूण पेस्ट म्हटलं तर जवळजवळ आपण 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि ते ठेचून घेतलेलं आहे. एवढं सर्व आपल्याला साहित्य लागणार आहे. आता ही कोलंबी साफ करून घेतल्यानंतर आता ही कोलंबी आहे ना अशी मध्ये थोडी थोडी चिरून घ्यायची आहे आपल्याला, कारण ही मोठी कोलंबी आहे त्याच्यामुळे काय होतं मध्ये चिरलं ना व्यवस्थित का मसाला देखील व्यवस्थित लागला जातो आणि त्यामुळे कोलंबी जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा खूप छान असा मसाला लागतो आणि त्याचप्रमाणे टेस्टी लागते. हे बघा, बऱ्यापैकी अशा पद्धतीने मी ही चिरून घेतलेलं आहे. आपण सर्व ही कोलंबी आहे ही चिरून घेऊया मध्ये. हे बघा, आणि भजी म्हटलं तर आपण अशा म्हणजे मोठी मोठी कोलंबी असेल ना त्यावेळेसच ही अशा पद्धतीने भजी करायला खूप छान वाटते. म्हणजे आपण ना स्टार्टर्स म्हणून सुद्धा ह्याचा वापर करू शकता. बरेच जणांना कसं संध्याकाळी नाश्त्यासाठी वगैरे लागतं, त्यामुळे अशा वेळेस अशा पद्धतीने ही कोलंबी आपण अशी भजी करून द्यायची किंवा तुम्ही डीप फ्राय करायचं आणि खायला द्यायची, खूप छान लागते. किंवा जेवणासोबतसुद्धा तुम्ही अशी करू शकता. आता ही सर्व कोलंबी आहे, हे बघा मस्त अशी चिरून घेतलेली आहे. कोलंबी आहे ती सर्व मध्ये मी चिरून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे मसाले, हळद घालते, मसाला, मिरची पावडर, धने पावडर, लिंबू रस, आलं लसूण, चवीनुसार मीठ आणि ते सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आहे ना ही बारीक कट करून घ्यायची, जेणेकरून ना जेव्हा आपण ज्यावेळेस ना कोलंबी फ्राय होते ना त्यावेळेस खायला खूप छान लागते. त्याच्यामुळे मी म्हणजे जेव्हा आलं लसूण आपण ठेचलं होतं ना त्यावेळेस मी कोथिंबीर ठेचलेली नाही आहे, थोडीशी अशी बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि ती घातली आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला हा व्यवस्थित लागला पाहिजे. आता ही सर्व कोलंबीला मी मसाला लावून घेतलेला आहे. आता एक 10 मिनिटासाठी हे मी मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. कोलंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण जे अंडं घेतलं आहे हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अंडं आहे आपण थोडंसं फेटलं ना का त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा कोलंबी फ्राय करतो ना तेव्हा कुरकुरीत अशी कोलंबी फ्राय होते. ह्या अगोदरसुद्धा ना आपण नॉनव्हेजच्या रेसिपी खूप छान अशा अपलोड केल्यात आपल्या चॅनलवर आणि जे मसाले जे मी वापरते सर्व आपण घरीच बनवत असतो, त्याच्यासुद्धा व्हिडिओ मी बऱ्याच बनवलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता हे मिक्स केल्यानंतर आता आपण मॅरिनेट करण्यासाठी जे आपण पीठ घेतलेलं आहे ते घेऊया. तांदळाचं पीठ घेतलं आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे कॉर्नफ्लॉवर, थोडंसं मीठ घालूया, काळी मिरे पावडर मिक्स करून घेऊया. 10 मिनटं झाली आहेत आणि कोलंबी देखील मस्त असं मॅरिनेट झाली आहे, बघू शकता. आता पुन्हा आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही मसाला वगैरे व्यवस्थित असतो तो व्यवस्थित पुन्हा लागला जातो, म्हणून पुन्हा मिक्स करून घ्यायची. आता ही सर्व आपण पुन्हा मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर जे आपण आता पीठ घेतलं होतं सर्व मिक्स करून घेतले, त्याच्यामध्ये आपण एक एक कोलंबीला अशा प्रकारे लावून घेऊया. हे बघा, असं व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे बाजूला ठेवून देऊया. असं सर्व कोलंबीला आपण हे लावून घ्यायचं आहे आणि कोटिंग आहे ना ते व्यवस्थित करायचं आहे. बघू शकता मी सर्व व्यवस्थित असं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता बाकीच्या ज्या कोलंबी आहेत ना त्यांना सुद्धा मी कोटिंग करून घेते. आता मी सर्व कोलंबीला हे पीठ लावून घेतलेलं आहे. आपल्याला अगोदरच हे सर्व कोलंबीला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित पीठ लागलं जातं. आता हे अंड जे आपण फोडून घेतले आहे ह्याच्यामध्ये एक एक कोलंबी आपण बुडवून घेणार आणि त्यानंतर डीप फ्राय आपण ही कोलंबी करणार आहोत.
मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं आहे का बघूया आपण. थोडंसं मी पीठ टाकून बघते. मस्त असं कडकडीत असं तेल हे गरम झालं आहे. अशा पद्धतीचंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता मी हे अंड घेतलेलं आहे, हे आपण ह्याच्यामध्ये कोलंबी आहे अशा पद्धतीने बुडवून घ्यायची आहे, बघू शकता. आणि एक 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 आपल्याला कोलंबी ही त्या तेलामध्ये सोडून द्यायची आहे. कढईमध्ये जेवढ्या कोलंबी राहतील तेवढ्या आपण टाकून घ्यायच्या आहेत. आता मी 3 कोलंबी ह्याच्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. आता 1 ते 2 मिनिटांसाठी ह्या तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत.
जवळजवळ 2 ते 3 मिनिटांसाठी मी पुन्हा ही कोलंबी आहे फ्राय करून घेतली आहे. अधूनमधून सतत आपण पलटी देखील करायची आहे, जेणेकरून ही कोलंबी आहे व्यवस्थित शिजली जाते. कारण ही कोलंबी आहे ही मोठी आहे, त्यामुळे शिजायला देखील वेळ लागतो. म्हणून आपण मंद आचेवर ही पुन्हा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा ही शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून हे पलटी करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर हे बऱ्यापैकी ना तेलामध्ये आपण कोलंबी टाकल्यानंतर बऱ्यापैकी हा फेस येतो, कारण ह्यामध्ये आपण अंड्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे हा फेस येतो. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर कोलंबी आपण तेलामध्ये टाकल्यानंतर ही बऱ्यापैकी ही शिजते आणि शिजल्यानंतर ही पूर्ण बघू शकता ही वळली जाते. आता जर का तुम्हाला ही सरळ कोलंबी पाहिजे असेल तर तुम्ही इथे टूथपिकचा वापर करू शकता, ह्याच्यामध्ये घालायची, की त्यामुळे कोलंबी आहे ही सरळ राहते. आता मी टूथपिक वगैरे काही घातलेलं नाही आहे, त्यामुळे ही पूर्ण कोलंबी आहे ही वळाली, तुम्ही बघू शकता. पण कोलंबी खूप छान फ्राय झाली आहे आणि एकदम कडक अशी झाली आहे, बघू शकता, मस्त अशी झालेली आहे. आता ही कोलंबी आहे मी काढून घेते आणि बाकीच्या सुद्धा आपण सर्व कोलंबी आहेत ह्या फ्राय करून घेऊया. एवढा कलर येईपर्यंत आपल्याला अशी कोलंबी फ्राय करून घ्यायची आहे. कोलंबी मी फ्राय करून घेतली आहे सर्व आणि मस्त अशी टेस्टी अशी कोलंबी रेडी झालेली आहे. खायला एक नंबर. तुम्ही ह्याचा वापर स्टार्टर्स म्हणून करू शकता. ह्याला कोलंबी कोळीवाडा म्हणा किंवा तुम्ही भजी म्हणा किंवा कोलंबी पकोडा म्हणा, पण चवीला एक नंबर अशी झाली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. आणि जे मसाले आपण जे वापरले आहेत ना ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे वापरू शकता. जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. खूप छान अशी ही कोलंबी फ्राय केली आहे. कोलंबी फ्राय करताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की कोलंबी व्यवस्थित फ्राय करून घ्या, जेणेकरून काय असेल, कोलंबी खूप मोठी आहे त्याच्यामुळे ती फ्राय करायला थोडासा वेळ लागतो. किंवा तुम्ही ह्याचे मोठी असेल जास्त, आता मी एवढी मोठीच घेतली होती, 2 तुकडेसुद्धा करू शकता आणि त्यानंतर फ्राय केली तरीसुद्धा चालेल. खूप छान अशी फ्राय होते आणि चवीला एक नंबर लागते.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कोलंबीची भजीची रेसिपी दाखवली आहे. चवीला एक नंबर अशी ही झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि जेवढ्या माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झाल्या त्यासुद्धा बघायला मिळतील. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही कोलंबीची भजीची रेसिपी माहिती मिळेल. त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि आपलं दुसरं देखील चॅनल आहे टिप्स फॉर लाईफ अश्विनी पाटील, ह्या चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्या चॅनलसुद्धा खूप छान छान व्हिडिओ मी अपलोड केले आहेत. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.